कोयना वारणा धरण व्यवस्थापनाचे पाणी साठ्याकडे दुर्लक्ष, महापूर विरोधी कृती समितीची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. कोयना, राधानगरी, चांदोली या धरणामध्ये 75%पेक्षा जास्त पाणीसाठा झालेला आहे. कृष्णा नदीकाठी पूरपरिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. धरणातील पाणीसाठ्याबाबत केंद्रीय जल आयोगाने नियमावली केली आहे. या नियमाचा एकाही धरण व्यवस्थापनाने अंमलबजावणी केलेली नाही. कोयना आणि वारणा धरण व्यवस्थापनेला केंद्रीय जल आयोगाच्या नियमानुसार जुलैपर्यंत 50% पाणीसाठा ठेवण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी सूचना द्यावी अशी मागणी महापूर विरोधी कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी यांच्याकडे बुधवारी केली. महापूर विरोधी कृती समितीतर्फे दिलेल्या निवेदनात यांनी म्हटलं आहे की सद्यस्थितीत सर्वत्र पाऊस सुरू आहे. SANGLI शहर कृष्णाकाठचा सर्व परिसर हा कृष्णा नदीच्या पूरपात्रात येतो. महापुराचे गंभीर सावट यावर्षी जाणवत आहे आणि आतापर्यंत आलेल्या पुराचे कारण म्हणजे कोयना धरणातील पाणीसाठा हा क्षमतेपेक्षा जास्त ठेवल्याचे आहे. दिनांक 15 जुलै रोजी केंद्रीय जल आयोगाच्या नियमांचा कोयना धरण व्यवस्थापनाने भंग केलेला आहे. जुलै 2025पर्यंत केंद्रीय जल आयोगाच्या तत्वाने सर्व धरणांसाठी 50% एवढाच पाणीसाठा ठेवणे गरजेचे आहे. सध्या कोयना, राधानगरी, वारणा धरणामध्ये 75%पेक्षा जास्त पाणीसाठा ठेवलेला आहे. येत्या काही दिवसात पाऊस वाढल्यास कोयना धरणातून व्यवस्थापनास प्रतिसेकंद 1 लाख क्युसेकपर्यंत विसर्ग करावा लागेल. त्यामुळे सर्वत्र कृष्णा नदीकाठी पूरपरिस्थिती निर्माण होईल. जिल्हाधिकारी यांनी पाटबंधारे विभागाला धरण पाणीपातळी तातडीनं केंद्रीय जल आयोगाच्या नियमाप्रमाणे जुलैला 50%पर्यंतच पाणीसाठा ठेवणे गरजेचे आहे आणि त्यानुसार आत्तापासूनच धरणातून विसर्ग वाढवावा आणि त्यामुळे भविष्यात होणारी वित्त आणि जीवितहानी टाळणे शक्य आहे. आणि यावेळेस कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील, महापूर विरोधी कृती समितीचे मनोज साळुंखे, रणजित जाधव, संतोष कोळेकर, राहुल चौगुले, संदीप खोत, रुस्तुम पटेल, सुभाष कोळेकर, रोहित चौगुले आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.